चालायला नाही, बोलायला शक्ती नाही, डोळ्याने धड दिसत नाही, कानाने ऐकू येत नाही, शरीराचा एकही अवयव जाग्यावर नाही, अशी स्थिती झाली आहे. कसा बसा ढकलत ढकलत इथपर्यंत आलो. सकाळी जाऊन देवालयाच्या ठिकाणी पूजा केली आणि बाहेर पडलो. बाहेर पडलो तर हे पहा, येताना तीर्थ दिलं, त्या मंदार वास्करला तीर्थ दिलं, त्याने दक्षिणा दिलेली आहे. देव त्याचं बरं करू. त्याचप्रमाणे जांभळाचे व्यापारी, हा, मोठे जांभळाचे व्यापारी त्यांनी दिलेलं आहे. त्याचप्रमाणे
ह्या कारागिरा मी 100 रुपये, हा कारागिरा 100 रुपये हो मला. आता गाडी बंद पडली.
बाबा
गाडी बंद पडली.
देव त्यांचं कल्याण.
काय मस्त गावात.
त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे केळ्याचे व्यापारी, मोठे व्यापारी केळ्याचे सुशीला राणे यांनी 50 रुपये दक्षिणा दिली आहे. देव त्यांचं भलं करू, त्याबरोबर आमचंही भलं करू. तर कसा बसा ढकलत इथपर्यंत आलो. कुणाची एकादशी कर. आज सकाळी त्या संतोष शिंदेकडे एकादशी केली, तिकडनं एकादशी करून बाहेर पडलो. तेवढ्यात हे पहा, आंब्याचे व्यापारी मुरलीधर पेडणेकर, हा, याने ही दक्षिणा दिलेली आहे. तुमच्याकडे ब्राह्मण भोजनाला परवा येतो, सोमवारी येतो, काही काळजी करू नका. तर अशी कोणाकडे ब्राह्मण भोजन, कोणाकडे सत्यनारायण, कोणाकडे का, अशी सगळी कामं करतो. पण आता बघा, हे आमचे ब्राह्मण लोक आहेत. आता समीर, रमेश, गिरी हे सगळेजण कुठे काय काम असतं तर मला बोलवतात. म्हणून त्यांना सांगितलं, आज हे मोठं काम होतं, होम हवनाचं, जरा येता का रे? तर एक कोण ऐकायला तयार नाही. कारण का, विचार केला, एवढं मोठं काम मला मिळालं आहे म्हटल्यानंतर यांच्या पोटा दुखायला लागलं आणि म्हणून त्यांनी मला नाही म्हटलं. पण मी डगमगणार नव्हे. तुम्ही जरी नाही म्हणाला तरी स्वतः मी काम करणार. मी तसा कमी नव्हे. सगळीकडे एकादशमी, ब्राह्मण भोजन ही कामं माझी चालूच आहेत. एक दिवस मला फुरसत नसते, कारण वेदवक्ता ब्राह्मण आहे मी. म्हणून सगळे लोक मला हा दामोदर भटजी, हा दामोदर भट म्हणून प्रसिद्ध. कुणी मला अण्णा म्हणतात, कुणी काका म्हणतात, काही म्हणा आपल्याला का. पण काय झालं ठाऊक आहे, आज आहे होम हवन करणार. आता येताना ती गंमत.
येताना वाटेत येत होतो, तेवढ्याचा पोरगा शौचात बसलेला. मी आणि खाताना केळं खात होता हो. मी म्हटलं, बाळ शौचात बसल्यामुळे काय खायचं नसतं. तो सांगतो कसा? मी त्याच्यात बुडून तुझ्या बापाचं काय खा बाबा, खा. अशी आजकालची वाड्यात बरं, त्यांच्या आई बापाला जर सांगितलं ते पुरतच. हे बघा, गोडके दुकानदार श्याम शेट्टी यांनी दिलेलं आहे. तर आता विषय असा आहे, हे होम हवनाचे कार्य हे ब्राह्मणाने दिलेलं आहे. नाव हो, वेंगुर्लेकर यांनी पारितोषिक दिले, हा? धर्मेंद्र वेंगुर्लेकर यांनी दिलेलं आहे. हा, अशी पाखरे येती आणि स्मृती ठेवून जाती, दोन दिसाची रंगत संगत दोन दिसाची नाती. आम्ही कलाकार आज या गावात तर उद्या दुसऱ्या गावात, आणि आम्ही मांडलेल्या कलेच्या बाजारात आमच्या कलेचा मान राखण्याकरता धर्मेंद्र वेंगुर्लेकर यांनी बहुमा क्षेत्राचे पारितोषिक केलं आहे. त्यांचे आभार मानून आमच्या गणपतीला वंदन करून साथीदारांच्या वतीने, सहकाऱ्यांच्या वतीने बाई चालेल. त्याचप्रमाणे बाई चालेल यांनी दिलेलं आहे, त्यांच्याही बरे कडे देऊ.
अरे
आता वेळ जवळ उपयोगाचा नाही. ते कोण आले नाही म्हणून माझं काय गरज नाही. मी एकटा समर्थ आहे. होम हवनाची कार्याला सुरुवात करतो, विलंब नको. पुन्हा जायचंय ब्राह्मण भोजनाला. सगळी कामं एकटाच करणार आहे.
तो वागेत बाड बाड.
विलंब नको, लवकरात लवकर. ओम केशवाय नमः. ओम नारायणाय नमः. ओम माधवाय नमः. ओम गोविंदाय नमः. विष्णवे नमः. विष्णवे नमः. विष्णवे नमः. ओम
ह्यो कोण तो?
महादेव कोले यांनी दिलेला आहे, देव तुमचं बरं केलं.
आतापर्यंत जे जे ब्राह्मण माझ्या समोर आले, त्यांच्या मला त्रास देण्यासाठी हा विराट राजा सिद्ध झाला. पण कुठेतरी ब्राह्मणाचे स्वर कानावर येत आहे. कोण असेल हा ब्राह्मण?
ओम अच्युताय नमः. ओम नारसिंहाय.
अरे बापरे, कोण रे बाबा तू?
विराट नगरीचा राज करता विराट अशी या देहाला.
तू आणि इथे येण्याचं कारण नाही.
हे काय, हे काय चाललंय?
हे काय चाललंय? हा पोटा पाण्याचा धंदा आहे बाबा.
हे मला समजते.
हा हे बघ, हा दामोदर भट. हा, हा, अरे, अरे, काय करतोय? अरे, अरे, काय?
अरे तू तर बोलला दामोदर.
अरे कर्म माझं. अरे दामून धरायला सांगितलं नाही तुला? माझं नाव दामोदर.
असं सरळ बोलायचं. मला म्हणाला तू दामोदर.
धरायला लागला. हा? हे काय म्हणावं तुला? बरं काय म्हण, काय काम चालू ऐकूया तरी.
हे होम हवनादी कार्य बंद व्हायला पाहिजे.
तुझ्याकडे काय कार्य करायचं आहे?
हे! माझं कार्य मी पाहून घेईन.
सगळे कार्य करतो मी, दिवस कार्य सुद्धा करतो.
तुला काय सांगितलं?
काय असेल ते सांग.
हे होम हवनादी कार्य बंद व्हायला पाहिजे.
बंद व्हायला पाहिजे.
बंद व्हायला पाहिजे.
तूच नाही, तुझा बाप जरी आला तरी बंद होणार.
हे ब्राह्मणा! हे कार्य बंद होणार नाही, बंद होणार नाही.
मुळीच नाही.
लक्षात ठेव, आतापर्यंत कित्येक ब्राह्मणांनी हेच सांगितलं होतं, आमच्या कार्य बंद होणार नाही.
ते वेगळे आणि हा दामोदर वेगळा, लक्षात.
मग त्यानं त्यानं वेगळ्या पद्धतीने मारला आणि तुला मारणार आहे तो निराळ्या पद्धतीने.
मला तू ओळखत असे खूप पाहिले मी.
होय महाराज, असे कितीतरी पाहिले.
हे हो माऊली. चला जा मुला, तू काय करे?
दामोदर.
चला जा मुला.
देवा तुझ्या गावात शिका अदमा.
आता विनाशकाले विपरीत बुद्धी, विनाशकाले विपरीत बुद्धी. नवारा नवारा या घातक श्रुती न सविता, श्रुती न सविता.
ना कोणाची आहे?
देवा तुझ्या गाभाऱ्याला उंबराच नाही, सांगा कुठे ठेवू माथा कळनाच काही. देवा तुला शोधू कुठे मला सांगना, भक्ती केली वधारे माझा रे गुन्हा. देवा तुझ्या गाभाऱ्याला उंबराच नाही, सांगा कुठे ठेवू. काळजाची हातात एक दासती, माझ्या रीती वाची आणला बुडी धावणी, आर पार काळजात टाकला धावणी, दगडाच्या काळजाचा दगडाचा देव, देवा तुझ्या गाभाऱ्यात उंबराच नाही.
अरे बापरे, अरे थांब रे,
हे बंद होत आहे की नाही?
हे बंद आता. थांब थांब.
बंद होत आहे की नाही? हा
आता काय सांगावं याला? नाही म्हटलं तरी मर, होय म्हटलं तरी मर.
लवकर सांग,
अरे बापरे,
लवकर सांग, बंद होत आहे की नाही?
मारू नको रे
बंद होत आहे की नाही?
मारू नको, मारू नको रे.
करतो
असं काय करतो? अरे तुझ्या बापासारखा मी आणि मला मार नको. हा
ब्राह्मण
हा, हे बघ, इथे माझे की नाही बरेच जण की ना मस्त मंडळी आहे. हा, जोडीदार आहे.
जा बोलव त्यांना,
त्या किशोर गाडीला जर बोलवलं ना काय काही.
जा बोलवून घेऊन ये.
अरे बापरे,
बामण गावडा इलो ना, बामण गावडा होईलो नाही कोण राखतोय.
नको रे. हे काय करतो आहे?
बंद होत आहे की नाही? बोल.
थांब थांब थांब, बंद होत.
नाटक करतात, त्याका मारू नका.
जरा आयोजकांना विनंती आहे, अशी माणसं जर आतमध्ये येत असतील तर कलेत अडथळा निर्माण होतो.
अरे बाबा, त्याच्या नादाला लागू नकोस रे. तू कुठे त्याच्या नादाला लागतो?
बाजू घ्या रे. अरे अपाट पैसा. अरे कानवाडचो मालक काय? आता आहे काय घेऊ पुढे?
नाट्यरसिक हो. आमचे विनोदी काका बाबल गावडे यांनी माझ्या अल्पशा कलेला बहुमोलाच्या 100 रुपयाचं पारितोषिक दिले. तुम्हा तमाम रसिकांचे आभार मानून ओंकार दशावतार नाट्य मंडळ, मालक शेखर शेणाई आणि संगीत साथीच्या वतीने आणि त्या वेतोबाला वंदन करून या पारितोषिकाचा मी आनंदाने स्वीकार करतो.
हा, असं ऐकणारा नव्हे, असंच करावं. थांब. तुला सांग. तो उभा. तो बघ. दिसला? तो बघ.
तोच ना?
तो बघ, सुशील गावडे, तो बघ, सुशील गाडी.
कुठे आहे?
तो बघ, पलीकडे. तो बघ.
त्या तिथे.
हे पहा, बाबी कणेकर यांच्या स्मरणार्थ, कैलासवासी बाबी कणेकर यांच्या स्मरणार्थ बाळा साबळकर यांनी दिलेला आहे. हा, बाबी कणेकर यांच्या हुतात्म्यास ईश्वरचरणी चिरशांती लाभो ही इच्छा प्रकट करतो. या पुतळ्याचा स्वीकार आणि हा, तुला काय वाटतं? घाबरलो? घाबरलो? अरे, घाबरताना मी नव्हे. घाबरला मी काय करणार ठाऊक आहे तुला? काय करणार ठाऊक आहे?
काय करणार?
काय करणार? मी पळून जाणार.
वारे कर्मठ ब्राह्मणांनो, आतापर्यंत कित्येक ब्राह्मण माझ्या समोर आले आणि शेवटी असेच सांगून पळून गेले. पण याच वेळी क्षणाचा विलंब न करता आपल्या मित्राला जाती गोष्ट आणण्यासाठी निघावा.